नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आपल्याला भाजीपाल्यांच्या दरामध्ये आज काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला तर पाहू की आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतोय. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः बारा ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. आल्याची आवक पाहू शकता. तर हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कवड्या आल्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता पाहू शकता या ठिकाणी आल्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पालकसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः सहा रुपयापासून विलायती कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. विलायती कोथिंबीरीसाठी सहा ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः पंधरा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी आज पाहायला मिळते. तर हिरव्या मिरचीच्या दरामध्ये थोड्या थोडी सुधारणा आपल्याला होताना पाहायला मिळते. आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची पाहायला मिळते. दुधी भोपळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते तीन ते चार रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला दुधी भोपळ्याच्या दरावरती पाहायला मिळतो. कोहळ्याची आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला कोहळ्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून कोहळ्याचे दर पाहायला मिळतात.
कोबीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून कोबीसाठी दर पाहायला मिळतात. आवक आहे, त्याचबरोबर दरामध्ये थोडीशी घसरण कोबीसाठी पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दोडक्यासाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता या ठिकाणी आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पुणेरी गवारसाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून देखील आपल्याला काळ्या वांग्यासाठी दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा ते बारा रुपयापासून टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार टोमॅटोचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या चवळीच्या शेंगासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला चवळीच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वालगेवड्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वालगेवडीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून फाफड्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापासून शेवग्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बरेच दिवसापासून शेवग्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये कमी झाल्याचा परिणाम आपल्याला शेवग्याच्या शेंगाच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते.
बिटाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून अ, बिटाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
सिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सिमला मिरचीसाठी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून अ, काकडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला काकडीच्या दरावरती आज झालेला पाहायला मिळतोय.
ढगाळ वातावरण.
त्याचबरोबर अ, या ठिकाणी आपण पाहू शकता, हिरवी चायना काकडी देखील पाहायला मिळते. तर हिरव्या चायना काकडीसाठी वीस ते बावीस रुपयापर्यंत, त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणात आले, परंतु दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत पासून दर पाहायला मिळतात. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर वाटाण्यासाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वांग्याचे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात.